आपण बघत आहात D P A न्यूज मराठी, शोध सत्य बातमीचा. परंडा तालुक्यातील शेळगाव येथे माणिकबाबा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे माजी विद्यार्थी शरद कल्याण शेवाळे यांची पोलीस उपनिरीक्षकपदी व राहुल रामभाऊ वाणी यांची पोलीस शिपाईपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा शुक्रवार दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी शेळगाव ग्रामस्थ यांच्या वतीने धाराशिव जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते तथा संस्था अध्यक्ष ॲडव्होकेट सुभाषभाऊ मोरे यांच्या हस्ते जाहीर सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट सुभाषभाऊ मोरे तर प्रमुख पाहुणे म्हणून हरिभक्त परायण परदेशी सर सुनील मोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य गुरुदास काळे यांनी केले. या प्रसंगी सुभाषभाऊ मोरे, परदेशी सर तसेच युवा नेते विलास मोरे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. तसेच सत्कार मूर्ती शरद कल्याण शेवाळे यांनी सकारात्मक उत्तरं देत आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक कुमोड सर तसंच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि सत्कार मूर्ती विद्यार्थ्यांचे अभिनंदन करण्यात आले. यावेळी शेळगावचे उपसरपंच चत्रभुज शेवाळे, बापूराव दैन, विजयसिंह मोरे, जीवन मोरे, जालिंदर शेवाळे, हनुमंत शेवाळे तसेच सत्कार मूर्ती विद्यार्थ्यांचे पालक कल्याण शेवाळे, रामभाऊ वाणी, विद्यालयाचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, कर्मचारी तसेच विद्यार्थी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहशिक्षक शिंगाडे सर यांनी केले तर जी एस पठाण यांनी आभार मानले. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी विजय शेवाळे, परंडा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.